वर्ष होतं दोन हजार एकवीस. महाविकास आघाडी सरकारमधील तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गायिका रेणू शर्मा यांनी बलात्काराचा आरोप केला. तुला बॉलिवूडमध्ये लॉन्च करेन या नावाखाली धनंजय मुंडेंनी इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप करण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. रेणू शर्मा यांचे आरोप फेटाळून लावताना धनंजय मुंडेंनी मोठा गौप्यस्फोट केला होता. हे सर्व आरोप खोटे, माझी बदनामी करणारे आणि मला ब्लॅकमेल करणारे आहेत. मी कोणताही बलात्कार केलेला नाही. उलट रेणू शर्मा यांची बहीण karuna sharma हिच्यासोबत माझे परस्पर सहमतीने संबंध होते. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना अवगत आहे. या परस्पर सहमतीच्या संबंधातून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्यासोबत राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुलं यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून स्वीकृती दिलेली आहे, अशी पोस्ट धनंजय मुंडेंनी केली होती. यानंतरच करुणा धनंजय मुंडे हे नाव महाराष्ट्राला माहीत झालं. बलात्काराच्या आरोपांमुळे धनंजय मुंडेंना मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं, नाचक्की झाली. त्यातच करुणा मुंडेंनी सुद्धा धनंजय मुंडेंवर घरगुती अत्याचाराच्या आणि मारहाणीचा आरोप केल्यानं धनुभाऊंचा पाय आणखीनच खोलात गेला. राज्यात त्यावेळी महाविकास आघाडी विरुद्ध भाजप असा संघर्ष सुरू असताना दुसरीकडे karuna munde विरुद्ध dhananjay munde यांच्यातील संघर्षही विकोपाला गेला. तेव्हापासून ते आज अखेर karuna munde आणि dhananjay munde यांच्यातील विस्तव कायम आहे. आजही karuna munde धनंजय मुंडेंवर धारदार शब्दात वार करत असतात. पण karuna munde यांना बोलायला नेमकं कोण भाग पाडतंय? karuna munde यांच्या मागं कोणती राजकीय शक्ती तर अदृश्यपणे उभी नाही ना, असे अनेक प्रश्न सर्वांनाच पडू लागले. धनंजय मुंडे यांच्या राजकारणाच्या मुळावर उठलेला आणि karuna munde यांना अप्रत्यक्ष बॅकअप देत असणारा धनुभाऊंचाच विरोधक कोण असू शकतो? karuna munde यांच्या आडून कोणता राजकीय नेता डीएमचा बाजार उठवण्याचा प्रयत्न करतोय? सगळं व्यवस्थित समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. dhananjay munde यांचे इतर महिलांसोबतही अनैतिक संबंध असल्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. मी सीडी वाजवली तर महाराष्ट्र हादरून जाईल. जो मेहुणीवर बलात्कार करतो, तुमच्या पैशांनी, जनतेच्या पैशांनी काय करतो? फक्त प्राजक्ता माळीसारख्या मुलींचा, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी यांसारख्या मुलींचं घर भरतो. ओबेरॉय हॉटेल पूर्ण बुक असतं या लोकांच्या अय्याशीसाठी. धनंजय मुंडेची आणि माझी सर्वांसमोर नार्को टेस्ट करा. धनंजय मुंडेचे किती आणि माझे किती खरे आहे ते दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि मी ज्या ज्या मुलींची नावं सांगेन त्या मुलींसोबत धनंजय मुंडेंचे काय संबंध आहेत त्याचा पण पर्दाफाश होईल. वाल्मिक कराडनं मला बाथरूमला येईपर्यंत मारला, आता तुरुंगात सडतोय. धनंजय मुंडेवरही तीच वेळ येईल, असे एकामागून एक आरोप करत करुणा मुंडेंनी अगदी पद्धतशीररित्या धनंजय मुंडेंचा कार्यक्रम करायला सुरुवात केली. या सगळ्या आरोपांचा सिक्वेन्स नीट पाहिला तर करुणा मुंडेंना पडद्यामागून कुणाचा तरी बॅकअप मिळतोय अशी शंका सगळ्यांनाच येऊ लागली होती. धनंजय मुंडे राजकारणाच्या पीक पिरियडला असतानाच त्यांच्यावर करुणा मुंडेंनी अनेक गंभीर आरोप करणं, स्वतः धनंजय मुंडे यांनी आपल्या नात्याची संपूर्ण कबुली देऊनही करुणा मुंडेंनी सक्रिय राजकारणात सहभागी होणं, पॉलिटिकल स्टेटमेंट करणं, धनंजय मुंडेंच्या राजकारणातला खीळ लावण्यासाठी प्रयत्न करणं, हा सगळा घटनाक्रम पाहता धनंजय मुंडे यांचा जवळचा पण तितका जुना विरोधक त्यांना अडकवण्यासाठी करुणा मुंडेंची ढाल पुढे करून मैदानात उतरल्याची तेव्हा बरीच चर्चा देखील झाली होती. karuna sharma यांचं नाव परळीत धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच फारसं माहिती नव्हतं. पण हे नाव जाणून बुजून बाहेर काढण्यासाठी खूप मोठी राजकीय शक्ती कामाला लागलेली असू शकते. मुळात करुणा मुंडे हे नाव बाहेर आलं तेव्हा मुंडे बहीण भावांच्यात राजकीय वैर होतं. धनंजय मुंडे आपल्या काकाच्या आणि चुलत बहिणीच्या राजकारणाला नख लावून मुसंडी मारत होते. पण जेव्हा करुणा मुंडे हे नाव बाहेर पडलं होतं तेव्हा याच पंकजा मुंडेंनी अत्यंत सावध प्रतिक्रिया देत का होईना पण आपली नाराजी व्यक्त केली होतीच. मी व्यथित होते, पण याचा राजकारण म्हणून फायदा करून घ्यावा असं वाटलं नाही. याचा मी अस्त्र म्हणून वापर करून मी माझी राजकीय पोळी भाजणार नाही, पण जे चूक आहे ते चूक आहे. सैद्धांतिकदृष्ट्या मी या गोष्टींचं समर्थन कधीच करू शकणार नाही, असं म्हणून पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या या नात्यावर नाखुशी दर्शवली होती. पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय विस्तवातूनच करुणा मुंडे हे नाव फ्रंटला आलं का, अशी संशयाची सुई अनेकदा धनंजय मुंडे समर्थकांच्या डोक्यात येत असते. धनंजय मुंडे भाजपमध्ये होते तेव्हापासूनच त्यांचे फडणवीसांशी जवळचे संबंध आहेत. त्यामुळं फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजकीय मदत केली अशा स्वरूपाच्या बातम्या त्यावेळी छापून आल्या होत्या. धनंजय मुंडे यांच्या आडूनही देवेंद्र फडणवीस यांच्यावरही अनेक आरोपांच्या फैरी झडत होत्या. म्हणूनच मुंडेंनी पक्ष बदलूनही या प्रकरणात फडणवीस मुंडेंच्या बाजूने काही प्रमाणात का होईना बाजू घेताना दिसले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळाल्यावर पुन्हा एकदा करुणा मुंडे ऍक्टिव्ह झाल्या आणि त्यांनी धनंजय मुंडेंच्या चारित्र्य हननाचा प्रयत्न सुरूच ठेवला. खरं तर फडणवीस यांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता एकवटली आहे. मात्र असं असताना आपल्याच एकेकाळच्या सहकाराच्या विरोधात म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात सुरेश धस यांना मोकळं मैदान मारायला सोडून दिलंय अशी चर्चा असते. त्यामुळेच मुंडेंचा स्पेस कमी करण्यासाठी करुणा मुंडे यांना भाजपमधीलच वरिष्ठांकडून काही बॅकअप मिळतोय का अशी शंकाही अनेकदा उपस्थित केली जाते. मुंडेंच्या अस्तित्वामुळे बीडमध्ये भाजपला हातपाय पसरायला मर्यादा आहे. अनेकदा भाजपच्या कार्यकर्त्यांच्या आशा मारून टाकण्याचं काम बीडमध्ये डीएम यंत्रणेने केलंय. म्हणूनच मागील काही दिवसांमधील धनंजय मुंडे यांच्या विरोधातील ट्रॅप पाहता करुणा मुंडे या देखील याच ट्रॅपचा एक भाग आहेत असं आता बोललं जाऊ लागलंय. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या आर्थिक व्यवहाराचे घोटाळे बाहेर काढणं, सुरेश धस यांनी दुसऱ्या बाजूला बीडमधील ग्राउंड रिॲलिटी आणि दहशतीचा मामला समोर आणणं आणि तिसऱ्या बाजूला करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या चारित्र्य हननाचा कार्यक्रम सुरू ठेवणं, हे सगळे डॉट नीट जोडून पाहिले तर धनंजय मुंडे यांच्या विरोधातील ट्रॅपमधील करुणा मुंडे ही अत्यंत महत्वाची साखळी असल्याचं समोर येतं. धनंजय मुंडे जेव्हा थोडेफार सेफ साईड जातात असं वाटायला लागतं, अगदी त्याच टायमिंगला करुणा मुंडे काहीतरी नवीन स्टेटमेंट घेऊन धनंजय मुंडेंना फ्रंटला आणतात. अगदी आताही करुणा मुंडेंनी सुप्रिया सुळे यांची भेट घेतली, यावेळेस dhananjay munde यांनी पुण्यातील ज्या लोकांची जमीन खाल्ली आहे त्यांना घेऊन मी सुप्रिया सुळेंकडे गेले होते. यावेळी त्यांनी या सगळ्याचा पाठपुरावा करण्याचं आणि मला मदत करण्याचं आश्वासन दिलंय, अशी माहिती करुणा मुंडेंनी यावेळेस दिली. त्यामुळं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही करुणा मुंडेंना काही ब्रीफिंग करण्यात येत असेल का, अशा देखील संशयाला बराचसा स्कोप उरतो. कारण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा राजकीय नेता ज्याला जनाधार देखील आहे, अशा माणसाच्या विरोधात एकट्यानं लढण्याची हिंमत जरी दाखवली तरी त्याला तितकी हवा निश्चितच मिळाली नसती. म्हणूनच करुणा मुंडे यांना प्रत्यक्षपणे किंवा त्यांच्या पाठीशी अप्रत्यक्ष बळ देण्याचा कार्यक्रम देखील धनंजय मुंडेंच्या कट्टर विरोधकांचा असू शकतो. पण मग या सगळ्यात करुणा मुंडेंना मदत करणारा तो चेहरा नक्की कोण आहे याचं उत्तर आजही गुलदस्त्यात राहतं. बाकी तुम्हाला काय वाटतं, करुणा मुंडे यांच्या पाठीमागून कोणता राजकीय नेता आपली पोळी भाजण्याचा कार्यक्रम करत असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.